ज्याची भीती होती त्यालाच हरवून थाटात भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. तर 4 टीम सेमीफायनलमध्ये पोहोचलेल्या आहेत आणि 4 टीमा सेमीफायनलच्या बाहेर झालेल्या आहेत. तर कोणत्या 4 टीमा बाहेर झाल्या आणि कोणत्या 4 टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचल्या, सेमीफायनल फायनल कोठे होणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल न्यूझीलंड विरुद्ध भारत वर्ल्ड कपचा व्हर्च्युअल क्वार्टर फायनल होता. या मॅचमध्ये जी टीम विजयी होईल ती टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करणार होती. तर भारताने थाटात न्यूझीलंडचा पराभव करून सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. भारताच्या टीमने प्रथम बॅटिंग करताना स्मृती मानधना आणि प्रतिका रावल यांच्या जोरदार खेळीच्या जोरावरती 340 धावा बनवल्या होत्या. तर पावसामुळे हा सामना 49-49 ओव्हरचा करण्यात आला आणि न्यूझीलंडची टीम 271 धावा करू शकली आणि भारताने हा सामना DLS मेथडच्या आधारे 53 रन्सने जिंकला आणि भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. कारण अजूनही न्यूझीलंडकडे चान्स होता, परंतु न्यूझीलंडची नेट रेट खूपच कमी आहे आणि भारताचे नेट रेट हे शानदार आहे. त्यामुळे अशा रीतीने भारताने देखील सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. याआधी ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका आणि इंग्लंड या 3 टीमा सेमीफायनलमध्ये प्रवेश केला होता. आता चौथी टीम देखील फिक्स झालेली आहे. चौथ्या टीममध्ये भारतानेही सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे आणि न्यूझीलंड, श्रीलंका, बांगलादेश, पाकिस्तान या 4 टीमा सेमीफायनलमधून बाहेर झालेल्या आहेत. पाकिस्तान सेमीफायनलमधून बाहेर झालेला आहे, त्यामुळे आता श्रीलंकामध्ये सामने होणार नाहीत. सेमीफायनल आणि फायनल सामने हे सर्व आता भारतामध्येच होणार आहे. पॉईंट टेबलमध्ये जी पहिल्या क्रमांकावरती टीम आणि जी चौथ्या क्रमांकावरती टीम आहे यांच्यामध्ये पहिला सेमीफायनल होणार आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर आणि तिसऱ्या क्रमांकावरची टीम या दोघांमध्ये दुसरा सेमीफायनल सामना खेळवला जाणार आहे. पहिला सेमीफायनल सामना 29 ऑक्टोबर रोजी गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे, तर दुसरा सेमीफायनल सामना 30 ऑक्टोबर रोजी नवी मुंबईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि फायनल सामना 2 नोव्हेंबर रोजी खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम फायनलमध्ये प्रवेश करेल का आणि फायनल आपल्या नावावरती करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.